APN news, सत्य आणि सकारात्मक.
बंजारा समाजातील सर्वांनी सेवालाल महाराज यांचे बोल आचरणात आणून त्याप्रमाणे वागावे, काळाची हीच खरी गरज आहे, असे प्रतिपादन राष्ट्रीय बंजारा परिषदेचे प्रदेशाध्यक्ष jaykumar rathod यांनी केले. याबाबत सविस्तर असे की, बंजारा समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी श्री सेवालाल महाराज यांची 285वी जयंती छत्रपती संभाजीनगरमध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. संत सेवालाल महाराज उत्सव समिती व राष्ट्रीय बंजारा परिषद यांच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम तसेच प्रबोधनात्मक कार्यक्रम घेऊन साजरी करण्यात आली. या प्रसंगी संत सेवालाल महाराज यांनी समाजाला योग्य दिशा देण्याचे काम व अनमोल असे मार्गदर्शन आपल्या वाणीतून, गीत, लडी, ढावलो तसेच भजनातून दिले. जतन करो लारेर रूडी न, अंग धोको छ पिढी न. आपल्या रूढी परंपरांचं जतन करा, अन्यथा येणाऱ्या पुढच्या पिढीला धोका होईल. त्याचप्रमाणे जाणजो छाणजो पचच माणजो, म्हणजे आधी जाणून घ्या, खात्री करून घ्या आणि मगच माना, अशा अनेक प्रकारचे सत्य बोल त्यांनी आपल्या समाजाला प्रबोधनाद्वारे सांगितले. अशा प्रकारे त्यांनी समाज घडविला. असे आकाशरूपी महान कार्य करणारे संत शिरोमणी श्री सेवालाल महाराज यांच्या 285व्या जयंती निमित्त सिडको N4 Pundlik नगर रोडवरील संत सेवालाल महाराज चौक या ठिकाणी असलेल्या भव्य अशा मंडपामध्ये प्रबोधनात्मक व अन्नदान हा कार्यक्रम घेण्यात आला. या प्रसंगी राष्ट्रीय बंजारा परिषदेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष जयकुमार भाऊ राठोड, माजी उपमहापौर प्रमोद राठोड, अखिल भारतीय बंजारा सेवा संघाचे प्रदेश अध्यक्ष राजपाल सिंह राठोड, राष्ट्रीय बंजारा परिषदेचे मराठवाडा उपाध्यक्ष dilip राठोड, मराठवाडा कर्मचारी उपाध्यक्ष गुलाब चव्हाण, मराठवाडा प्रसिद्धी प्रमुख arjun pawar नूर सावत, संभाजीनगर जिल्हाध्यक्ष vilas राठोड, उपाध्यक्ष संदीप राठोड, कार्याध्यक्ष रमेश राठोड, शहर अध्यक्ष KM Rathod, शहर उपाध्यक्ष प्रदीप चव्हाण, संघटक मुरलीधर पवार, dilip चव्हाण तसेच disha सर्व्हिसेसचे vinod jadhav व बंजारा समाज बंधू भगिनी बालगोपाल मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. APN न्यूजसाठी अर्जुन नूर सावत, chatrapati sambhajinagar.
सेवालाल महाराज की जय, सेवालाल महाराज की जय. आज आपण आता संत सेवालाल महाराज jayanti हो आयोजित कार्यक्रम करमेलेचा आणि 285 जयंती आज आपण मनारेचा से गोरमाटी मार गोर भाई गोर बेन से आता आमेलेचा आणि इंदूर साक्षीमय ही कार्यक्रम आज हेरोच माजी उपमहापौर परोदभाई राठोड से जोरदार टोळे योजना स्वागत करायचं. राजपाल राठोड साहेब जोरदार टाळी वाजवून स्वागत करायचं. आणि आजचा सामाजिक कार्यकर्ता आणि राष्ट्रीय बंजारा परिषद मराठवाडा कर्मचारी उपाध्यक्ष. से जोरदार टाळी वाजवून स्वागत करायचं.
पुढचं उपोषण कधी आहे?
पुढचं उपोषण आता डेट आल्यावर कळू.
टाळ्या वाज जोरात, केव्हा तर बोलता येते आपल्या वाणीतून.
हे साथोसाथ क्षेत्र जिल्हा उपाध्यक्ष vilas भाऊ राठोड, सॉरी, येर साथोसाथ येर साथोसाथ येर विजय पवार इंदूर विनंती करतो की वो उंदूर स्वागत करून बोललो. हो गॅस गळती में 24 घंटा काम करन जे कार्य किती होच आपण
जे गॅस गळती वेगळी ती टँकर होतं ई 17 घंटा होतो येतोय मग देखू मला अभिमान सर की मार भाई होतच एक बंजारा समाजेर आपण मनक्या सेर चालू झगडस शेवण एक वार जोरदार टाळी वाजाव.
ते मला काय जमतं काय?
जे उड्डाण पेठाच्या कृपया लार पे जाणू, कृपया उतरी विनंतीच की आप लार पे जाणू.
एक असे कलाकारी सुरू जोरदार टाळी बजाव आणि एक बाबासाहेब
की खरेरो मापच ई देशेरो नाकच आणि असो मारो सेवा भया हमारे गोरमाटीर आन बान शान बणजारा में बणजारा.
सर्वांना जगद्गुरु संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आवाज कमी येतोय.
खरं म्हणजे बंजारा समाजाचे
आवाज कमी आला, आवाज कमी आला, आवाज.
खरं म्हणजे
हा राईट ओके.
बंजारा समाजासाठी 15 फेब्रुवारी हा दिवस खरं आनंदाचा दिवस आहे. ह्या जगामध्ये, ह्या विश्वामध्ये जगद्गुरु संत सेवालाल महाराज यांचा जन्म झाला होता आणि हा जन्म म्हणजे खरं म्हणजे बंजारा समाजाचा जन्म झाला असं मी मानतो. कारण जगद्गुरु संत सेवालाल महाराज त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांच्याकडे कसलेच कमी नव्हतं, पैशाची कमी नव्हती, चांगला मोठा बिझनेस होता. परंतु संत सेवालाल महाराज यांनी खरं जर म्हटलं तर संत सेवालाल महाराज यांची 10 पिढी बसून काही अशा त्यांच्याकडे एवढी प्रॉपर्टी होती, एवढा पैसा होता. परंतु संत सेवालाल जगद्गुरू संत सेवालाल महाराज यांनी त्यांच्या मनामध्ये एका ध्येय होतं, एका ध्यास होतं, बंजारा समाजाला जे असुशिक्षित समाज आहे या समाजाला कसं बाहेर आणता येईल, कसं सुशिक्षित करता येईल आणि गावामध्ये तांड्यामध्ये आणून याला कसं बसवता येईल. खरं म्हणजे संत सेवालाल महाराज आयुष्यामध्ये लग्न नाही केलं. सर्वांना सूचना आहे, स्टेजच्या लेफ्ट साईडला जे गाड्या लावलेले कृपया त्या गाड्या काढून घ्यावा, लोकांना येण्या जाण्याचा त्रास होत असेल. स्टेजच्या लेफ्ट साईडला ज्याच्या टू व्हीलर गाड्या असतील त्यांनी काढून घ्यावे. आज आपण छत्रपती संभाजीनगर मध्येच नव्हे तर विश्वामध्ये आपण आज संत सेवालाल महाराज यांची 285 jayanti साजरा करतोय. आणि मला खरंच संत सेवालाल महाराज सांगायचं तर खूप पुष्कळ आहे, परंतु कसं इथं आमचे जे बंजारा समाजाचे जे लोक आहेत त्यांना खरं म्हणजे गाणं ऐकायचं आहे. आणि आमचा लाडका गायक खरं म्हणजे माझा लहान भाऊ आहे, त्यांनी आमच्या समाजामध्ये खरंच जागृत करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर माझ्या छोट्या भावाने गायक नरेंद्र राठोड यांनी केलेलं आहे. बंजारा समाजामध्येच नव्हे तर प्रत्येक समाजामध्ये नरेंद्र राठोड एवढं फेमस गायक झालेलं आहे आणि माझे त्याला खूप खूप शुभेच्छा आहे. प्रत्येक क्षणोक्षणी मी त्याच्यासोबत असतो आणि पुढं राहील आणि बंजारा समाजाला सर्वांना मी शुभेच्छा देतो. बोलायचं खूप मोठं होतं पण वेळेच्या आधाने मी थोडक्यात माझं मनोगत व्यक्त करतोय. जय सेवालाल, जय महाराज. क्रांतिकारी संत सेवालाल महाराज यांच्या 285 जयंतीने सर्वांना शुभेच्छा. आज छत्रपती संभाजीनगरमध्येच नव्हे तर विश्वामध्ये संत सेवालाल महाराज यांची jayanti आम्ही साजरा करत आहोत. खरं म्हणजे बंजारा समाजासाठी हा आनंदाचा सण आहे. पूर्ण बंजारा समाज आज पुरुषच नव्हे तर सगळ्या स्त्रियासुद्धा सकाळपासून उठून संत सेवालाल महाराज यांचा फोटोला हार घालून त्यांचा आज सत्कार केलेला आहे आणि दर्शन घेतलेलं आहे. जसं आपण म्हणतो ते आमचे दैवत मानतो आम्ही त्यांना, संत सेवालाल माझे बंजारा समाजाचे दैवत आहेत. आणि आज ह्या दैवताची jayanti पूर्ण उत्साह आणि पूर्ण विश्वामध्ये आज चांगल्या जल्लोषाने साजरा करत आहोत आणि सर्वांना, सर्व बंजारा समाज जनतेला माझी खूप खूप शुभेच्छा. अशीच jayanti साजरा दरवर्षी करण्यात यावी हीच सर्वांना मी शुभेच्छा देतो. जय सेवालाल. माझं नाव jaykumar rathod, rashtriy banjara parishad प्रदेश अध्यक्ष.
APN news, सत्य आणि सकारात्मक.